चढतानाच घेऊन अरे पडले पडले पडले, बरेच पडले. झालं, संपलं.
आपल्याला भाजी भेटलेली आहे.
बघू.
काढ. भारंगी.
ही बाय.
फायनली आपल्याला भारंगी दिसलेली आहे. हां, ही भारंगी.
बाय.
तिची भाजी करतात सुकट बिकट कोलून टाकून. तर काय, नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. अजून गावीच आहे मे महिन्याची किती तारीख आहे? 27 की 28?
27.
27 तारीख आहे आणि अजून गावीच आहे मी. आणि तुम्हाला माहितीच आहे गावी कसं वातावरण आहे. पावसाचा अगदी मे महिना असला तरी जुलैचा माहोल करून ठेवला पावसाने. आणि त्याशिवाय 2-3 दिवस कंटिन्यू लाईट पण नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही आहे, अपलोड करता येत नाही आणि एडिटही करता येत नाही, सगळंच थांबलेलं आहे. आणि आता थोडी पावसाने उसंत घेतलेली आहे, त्यामुळे आता आम्ही चाललो आमच्या खालची नदी किनाऱ्याची जमीन आहे त्या ठिकाणी, काजूची बाग आहे त्या ठिकाणी. आणि इथे जाण्याचं मुख्य कारण म्हणजे पावसाळी भाजी जी आहे ती शोधायला चाललो आहे आम्ही. सोबत मिसेस आहे माझी, आई येते मागून, बहीण आहे आणि आम्ही चाललो आहे पावसाळी भाजी. आता बरंच आठवडाभर पाऊस चालू आहे, त्यामुळे जे पावसाळी भाजी जी आहे ती उगवली असतील आणि आशा करतो आम्हाला भेटतील.
हे बघ दादा,
त्यामुळे 1-2 प्रकारच्या पावसाळी भाजी जर भेटली आम्हाला तर ती बघायची आहे आणि कशी कोणती भाजी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही भाजी बघायला जातो आणि बहिणीला तर ते मृगाचा किडा दिसलेला आहे, तो आपण पाहू आधी.
तो मृगाचा किडा बघ.
कुठे बघू,
तो बघ, एक तिकडे एक आहे.
आणखी कुठे?
तो बाबा बाबा पानाखाली आहेत का अजून?
हां बघा, मृगाचा किडा म्हणतात आपल्याकडे याला, लाल किडा रंगा, इंग्लिशमध्ये म्हणतात velvet red, red velvet, red velvet bug आहे. ॲक्च्युली तो किडा नाही आहे की म्हणजे कोळ्याच्या जातीतला कीटक आहे तो, किडा नाही आहे. आणि मृग नक्षत्रामध्ये साधारण येतो, पण यावेळी लवकरच आलेले आहेत आणि पावसाळाही लवकर आलेला आहे आणि त्यामुळे सगळंच वातावरण बदल झालेला आहे. एकूणच याला कारणीभूत तर खरं म्हणजे माणूसच आहे. पण आपण चाललो आहे भाजी शोधायला. रस्त्यात काय काय आणखी दिसते तेही पाहू.
तुम्हाला लक्षात असेल हे पावसामध्ये उगवणारे कंद आहेत आणि एवढे मोठे झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या लक्षात असेल या भागामध्ये किती पाऊस पडलेला आहे. आणि खलाटीत आलो आपण, शिवरायाची खलाटी नदी किनारी जी आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल कसं सुकं गवत होतं, आणि आता बघा हिरवगार कसं झालं आहे. थोड्या दिवसातच म्हणजे 2-3 दिवसात पाऊस झाला. पाऊस खरं म्हणजे 19 तारखेपर्यंत पडतोय, पण मागच्या 2-3 दिवस खूप कंटिन्युअस पाऊस पडतोय आणि आता सगळं हळूहळू हिरवगार होत चाललं आहे. तर बघा कसं दिसतं तुम्हाला चित्र. खलाटीत उभे आहेत आणि तुम्ही बघू शकता जसे पावसाळ्यात झरे फुटतात वेगवेगळ्या ठिकाणी, तसे झरे फुटलेले आहेत आत्ताच मे महिन्यामध्ये. मेची 27 तारीख आहे आणि आत्तापासून झरे फुटलेले आहेत. तुम्हाला झरा दाखवतो एक, इकडे बघा, हा पाणी हा इकडे जातो आणि इकडे बाहेर पडतो बघा. आणि या पाण्यात मला मासेही दिसले होते. आता इकडून आपण चालत आलो असे आणि ही आपल्या जमिनीकडे चाललो आणि जमिनीच्या बाजूनेच एक झरा सुरू झालेला आहे, प्रवाहित झालेला आहे. हा बघा, अक्षरशः पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. क्रॉस करू आपण झरा आणि आपल्या जमिनीवर पोहोचू. आणि खरं म्हणजे 19 तारखेला आम्ही इकडे आलो होतो आणि बरेच दगडाने काजू वगैरे म्हणून पाडले होते आम्ही, पण नंतर बोलले संध्याकाळी येऊन घेऊन जाऊ, पण संध्याकाळ आली नाही ती, कारण की पावसाळा सुरू झाला. 19 तारखेपासून रात्री पाऊस सुरू झाला आहे.
हो काय
आणि बघा अजूनही झाडावर काजू आहेत, आपण ते हाताने काढू शकतो. सुक्या बिया आहेत अजून.
हे बघा, तीन आहेत तिथे, मागे एक आहे.
हे बघा, आपण हाताने काढू.
न आले त्याच्यावर लगेच तुटतंय.
याच्यावर मुंगे आल्यात.
इथे काय तिकडे आहेत ना अजून.
घरटाळी बांधलेल्या त्या लोकांच्या बिया भरता येत.
कुठे आहे?
इथे एकच आहे.
इकडे आहे का? हां, इथे ठेवतो खाली. अर्धी झालं पाणी पडलं मला.
ही पिशवी घेतली ना.
हा, ती पिशवीच राहू दे ना.
चला ये चला, काजू बघू आधी, नंतर भाजी बघू.
पडलाय पण.
अगं दगड मारून पाडला मी त्याशी, सांगतो का, हा मोठा आला ना त्याशी दगड मारून पाडला आणि नंतर बोललो संध्याकाळी आणू. तो समोर दिसतो एक लाल काळ का, इकडे दोन आहेत, जून आहेत वरती वरती आहेत.
अरे तू इकडून काढलं पाहिजे होतं साई.
मग ते तिकडून शॉर्टकट मारायला जाते काय.
आधी काढून घेऊ दे आई, थांब जरा, आधी काढून घेऊ दे सगळ्या.
हे बघा इथे या डोक्यावर मागच्या साईडला.
हा, ह्या इथल्या काढ.
हा या समोर.
ह्या बघ, इथे तीन आहेत. पडताना घेऊ दे. अरे पडले पडले पडले, बरेच पडले.
झालं, संपलं.
ए पक्षाचा घरटा बघा.
एकच लागतो.
तर तुम्ही हा घरटा, पक्षाचा घरटा पाहिला असेल तर कोणत्या पक्षाचा घरटा आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला तर आयडिया नाही, पण कोणत्या पक्षाचा जे जाणकार असतील त्यांनी नक्की सांगावं कोणत्या पक्षाचा घरटा आहे ते. आता एक विशिष्ट तुम्हाला फळ दाखवतो. एक पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणात मिळायचा, पण आता हे जे काजूचे किंवा आंब्याची लागवड होते मोठ्या मोठ्या प्रमाणात, त्यामुळे या झाडांची वृक्षतोड होते आणि खूप रेअर झाले आहे. पण आमच्या जमिनीत आहे एक झाड, तर फळे पण आलेत, पिकलेत की नाही ते बघायला लागतील. बघूया आता ते पिकलेत का आणि कोणतं फळ आहे ते तुम्ही सांगा मला, मीही सांगेन तुम्हाला. खूप मला तर पर्सनली खूप आवडतं फळ ते खायला, पण सध्या ते खूपच रेअर झालं, मिळत नाही.
कच्चे आहेत सगळे. लहान आहेत खूप. हे एक दोनच.
पावसात पिकतील अजून ते पुढे.
हो,
पिकतील.
जून मध्ये. हे आला ए दादा, तिथे एक पिकलाय.
हो, पिकले आहेत काय?
त्या बाजूला एक पिकलाय, तिथे तिथे एक आहे.
पिकून खाली पडले पण असं आपल्याला काय माहिती
तो तिथे एक पिकलाय.
कुठे, त्या साईडला.
तिकडे तिकडे.
मग तिकडून जायला लागेल.
हा, हे पावसातच पिकतात.
भरला आहे पुरा झाड.
पण पहिले मे महिन्यात पिकायचे हे.
ते म्हणजे काय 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 पिकतात. बरेच जण हे पावसात पिकतात.
हे वटपौर्णिमेला नाही का येतात.
तर तुम्ही माझ्या मागे पाहत असाल झाड, अळूचं झाड आहे आणि फळांनी भरलेलं आहे. पण हा फळ जो आहे साधारण जून नंतरच पिकतो. काही फळं असतात ते मेमध्ये पिकतात, पण बहुतेक अळूची फळं ही जूनमध्ये जेव्हा पावसाळा स्टार्टिंग असते त्यावेळी पिकतो. आणि यावरची जी फळं आहेत ती अजूनही प्रॉपर आकार जो म्हणतो साहित्य आकार जे आहेत कवळीत आहेत आणि जून एंडपर्यंत पिकतील. त्यामुळे एक फळ दिसतोय पिकलेला, तो बाहेरून जाऊन बघतो, त्या साईडला आहे पिठूळ आहे अर्धा पिकलेला, त्यामुळे तो पिठात किंवा धान्यात ठेवला तर पिकेल. मला खूप आवडतं फळ आहे, लहानपणी खूप खाल्लेत. आता ही याची झाडे खूप दुर्मिळ झालेली आहेत, त्यामुळे आमच्या जमिनीत हे झाड तयार झालं मला माहिती नाही. यावर्षीच मी पाहिलं फळं याच्यावरची, त्यामुळे मी सांगून ठेवलं घरी की ज्यावेळी इथली झाडी माराल त्यावेळी बाकी सगळी झाडं मारा, पण या झाडा तोडू नका, हवं आहे ते आपलं झाड. कारण की या साईडनी या किनाऱ्याने तुम्ही पाहत असाल ही बॉर्डर झरा आहे साईडनी, आणि या झराच्या बाजूनेच कोकमाची झाडं लावायचं प्लॅनिंग आहे यावर्षी. 10-15 झाडं लावायची आहेत. तर त्यासाठी मी सांगितलं की बाबा हे झाड तोडू नका, बाकी सगळी झाडं तोडली तरी चालतील. तर ही आमची जमीन आहे, काही झाड आहेत आणि हे बाजूनेच हा झरा आहे, पावसाळी झरा आहे. चिनीचा पर्याय बोलतात त्याला. पाणी बघा प्रवाहित झालेलं आहे. हा ॲक्च्युली पावसातला झरा आहे, पण मेमध्येच प्रवाहित झालेला आहे यावर्षी. जे काही काजू बिजूची बिया होत्या उरल्या सुरलेल्या आम्ही काढलेल्या आहेत, भाजी करू संध्याकाळी. आणि आता आम्ही चाललो आहे काही रानभाज्या, पावसाळी भाज्या मिळतात का ते पाहायला. चला, आपल्याला भाजी भेटलेली आहे.
बघ सोडू.
काढ. बिया वगैरे होते ते काढले आम्ही आणि आता भाजी शोधतोय. आणि तुम्ही पाहतात आईच्या हातामध्ये तुम्हाला भाजी दिसत असेल. कसली भाजी आहे माहिती आहे तुम्हाला? दाखवतो तुम्हाला, जवळून दाखवतो.
ही भाजी आहे दिंडाची. हा एक फेमस गाणं आहे ना, काय गाणं आहे का? हां,
दिंडाची लांब दोरी.
दिंडा मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. हाच तो दिंडा आहे, ह्याचीच भाजी करणार आहोत आपण. भारंगी वगैरे बघत होतो पण ती काय सापडली नाही, त्यामुळे दिंडा शोधला. फक्त दिंडा थोडा थोडा मिळतो आहे. त्याची थोडीशी कोलिम वगैरे टाकून मस्त भाजी होते. हा झाड बघा तुम्ही, या मागचा जो पाऊस आणि वादळ सगळं चालू आहे त्यामध्ये हा झाड पडलेला आहे. खूप जुनं झाड आहे,
थोडीशी ह्याच्या झाड पडला.
जमीन आता अर्धी ना खाली, त्याच्यामुळे जमीन आता kokan आहे.
झाड पडलेलं आहे. खूप मोठं मग आंब्याचं झाड होतं.
खायला एवढी चांगली वाटते.
हा बघ,
हो हो.
आणखी दिंडा भेटलेला आहे आपल्याला,
मला डब्बा भरून थोडीशी आणली पाहिजे.
तो पण काढ.
ही ही बारगी.
भारंगी फायनली आपल्याला भारंगी दिसलेली आहे.
फुलं आले ती.
हो, भारंगी.
हां, ही भारंगी जी भाजी करतात सुकट बिकट कोलिम टाकून. थोडीशी भारंगीची पानं भेटलेली, पण ती काय उपयोग नाही काढून, त्यामुळे ती घेत नाहीत आम्ही. दिंडात जमा करतोय. दिंडात बऱ्या प्रमाणात भेटलेला आहे.
हे बघ काजू पडले ते काजू.
ते करवंद पण पडले.
काजूचा वाटत
हा दिंडा तोड,
मला ते 1 रुपया भेटला.
हा नाही उपटायचा.
हा घ्या ते. हा ना.
दाखवतो. हा बघा, ही परफेक्ट भाजी आहे, कवळी. कवळी पण अशी घ्यायची. हा भेटलेला आहे
बाहेर
खाली.
तो.
तू झाडा मोठा झाला.
हा इथला
हा हा कवळा, हा कवळा,
हा हा ना.
खालचा मग,
दोन आहेत.
आणि हा इथे पण बघाय.
हा बघ बाजूची फांदी.
आणि तिथे पण आहे.
हो, हे हे वरचे हात ना काढते.
घराच्या जवळ
ते माप असतं.
हा बघा दिंडा.
मस्त दिंडा ना, कवळा कवळा भेटला.
बस झालं.
मित्रांनो परत घरी आलो, आपल्या दिंडा भेटलेला आहे. एकच पाणी आहे माझ्याकडे, आईकडे बरीच आहे. आणि त्यामध्ये आता आटला फणसाच्या बिया आणि कोलिम टाकून मस्त भाजी होते. आणि ही दिंड्याची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का नक्की कळवा आणि तुमचा अनुभव सांगा, तुम्हाला आवडते की नाही आवडते. मला तर खूप आवडते, लहानपणापासून खाल्लेली आहे. आणि गावी आलो की माझा एक हट्टच असतो की बनवायची आहे. आणि पण व्हिडिओ आतापर्यंत बनवला होता, यावर्षी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ही जेव्हा भाजी त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवेन, कशा प्रकारे ती भाजी बनवतात, खूप सुंदर लागते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. तर.